राधानगरी येथील प्रादेशिक वन विभाग कार्यालय आहे त्याच ठिकाणी नव्याने बांधण्याचा निर्णय प्रशासनाकडून जाहीर झाल्याने राधानगरीकरांच्या आंदोलनाला यश आले आहे. गेल्या काही दिवसांपासून हे कार्यालय शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर गैबी चौक परिसरात स्थलांतरित करण्याचा निर्णय झाला होता. मात्र कृती समितीने काल तीन जानेवारी रोजी वन विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिला होता. वनाधिकारी जी गुरुप्रसाद यांनी आंदोलकांशी चर्चा करून सदर कार्यालय आहे त्याच ठिकाणी साडेसात गुंठे जागेत नव्याने बांधण्याचा निर्णय जाहीर केला. राधानगरीकरांच्या आंदोलनाला यश आल्याने कृती समितीने हे आंदोलन आता स्थगित केले आहे.
राधानगरी प्रादेशिक कार्यालय, वन कार्यालय ते आपला गैबी क्षेत्रात वर्ग स्थलांतरित करण्याचा एक काहीतरी डिसिशन घेतलं होतं. फक्त तो डिसिशनचा पार्श्वभूमी असा होता की आपल्याला क्वार्टर्स ॲज वेल ॲज सगळे एक ऑफिस, कार्यालय सर्व एकत्रित राहावे म्हणून आपण एक डिसिशन घेतलं होतं. परंतु राधानगरीचा ग्रामपंचायतचा लोक ॲज वेल ॲज आजूबाजू गावाचा सर्व ग्रामपंचायतचा लोक आज इथे उपस्थित झाले. परवा माझ्या ऑफिसला पण आले होते, त्यांनी पण मला समजून सांगितले. आज माझ्या कर्मचारीचे पण ओपिनियन पण घेतलं मी आणि बऱ्यापैकी चांगलं केले की लोकांनी स्वतःहून तिथलं माहिती पण ऑलरेडी गोळा केले आणि सात गुंठा जमीन इथे अवेलेबल आहे आपल्याला आणि सात गुंठा जमीन असल्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने इथे कार्यालय बांधता येईल. फक्त एकच आपल्याला एक इश्यू होता की या कार्यालय तात्पुरत्या स्वरूपात कुठे काही आपल्याला शिफ्ट करावं लागणार. तो शिफ्ट करण्यासाठी कुठेही आपल्याला एक जगा पाहिजे होता. त्यांना पण मी विनंती केली आणि मी पण थोडासा बाकी वन्यजीवच्या इथे एक कॅम्पस आहे तिथे पण मी जाऊन शोधून थोडंसं तिथे एक क्वार्टर्स काही खाली आहे का मी बघतो आणि तिथे काही मिळाले तर मी तिथे शिफ्ट करणार आणि कार्यालय इथे राहणार. फक्त ओनली थिंग is quarters आपला मोस्ट लाईकली इथे जगा नसल्यामुळे क्वार्टर्सचा I mean आपला स्टाफ क्वार्टर्ससाठी मे बी आपल्याला काहीतरी पर्यायी जमीन आपल्याला शोधावं लागणार, परंतु कार्यालय इथंच राहणार असं मी खात्री करतो. आणि मोस्ट लाईकली आपण ऑलरेडी टेंडर पण केले, वर्क ऑर्डर पण दिले, सगळे प्रक्रिया झाले. लगेच आपला ऑफिस शिफ्ट करून लगेच आपला प्रक्रिया इथे सुरू होणार आणि कार्यालय इथंच राहणार असं मी जाहीर करतो.
यावेळी कृती समितीचे निमंत्रक प्राध्यापक पी एस पाटील, सुहास निंबाळकर, बिद्री साखरचे संचालक राजेंद्र भाटळे, रमेश पाटील, विक्रम पालकर, रमेश राणे, विजय महाडिक आदींसह आंदोलक उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.